विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा पोलीस दलामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले आहेत. 16 पोलीस निरीक्षकांसह 11 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि 10 पोलीस उपनिरीक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी संध्याकाळी बदल्यांचे आदेश जारी केलेत. यामध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची शिर्डी वाहतूक शाखेत निरीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. सध्या संगमनेर इथे असलेले पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच नुकतीच कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा आणि मयूर भामरे यांची बदली झाल्यानंतर रिक्त असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर सध्या सोनई इथे असलेले आशिष शेळके यांची कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. बदली झालेल्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी तात्काळ हजर होण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेत. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये शहरामधील वाढती गुन्हेगारी यावरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु अपुरं मनुष्यबळ असल्यानं त्यांना काम करताना मोठ्या अडचणी आल्या. दरम्यान नव्यानं हजर होणारे दोनही अधिकाऱ्यांची शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ओळख आहे, परंतु कोपरगावमध्ये आल्यानंतर ते कशा पद्धतीनं काम करतात, वाढती गुन्हेगारी रोखण्यात आणि पोलीस खात्यामध्ये धाक निर्माण करण्यामध्ये ते यशस्वी होणार का, याकडेच आता कोपरगाव शहरवासियांचं लक्ष लागलंय. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.